Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो की आपल्याला आपल्या अडचणी सुटण्यासाठी मदत करणार आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी म्हणजेच आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी करायचा आहे. आता अमावस्या प्रारंभ कधी होत आहे ते जाणून घेऊया. तर सोमवारच्याच दिवशी पहाटे तीन वाजून बावीस मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होत आहे. तर ही अमावस्या रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे काय, तर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही अमावस्येचे जे काही उपाय करण्यात येतात ते तुम्ही करू शकतात, सेवा करू शकतात. अमावस्येला जी व्यक्ती लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करते त्या व्यक्तीच्या घरामध्ये त्या व्यक्तीवर लक्ष्मी मातेची कृपा ही सदैव राहते. तिच्या घरातील लक्ष्मी कायम स्थिर राहते आणि पुन्हा नवीन पैसे येण्याचे मार्ग देखील त्या व्यक्तीसाठी खुले होत असतात. तर नक्कीच लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा तर आपल्याला करायच्याच आहे, परंतु आपल्या कुंडलीत जर काही ग्रह खराब असतील, जसं की शनी आहे किंवा राहू केतू आहे, त्यांची वक्रदृष्टी आपल्यावर पडलेली असेल तर ती सुरळीत करण्यासाठी देखील अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करावे लागतात. आता ही सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे शिवशंकराची कृपा आपल्यावर होण्यासाठी आपल्याला शिवशंकराची आराधना तर करायचीच आहे, पण जर आपण एक काही छोटे छोटे उपाय केले तर त्याने देखील आपले भरपूर प्रश्न मार्गी लागतात. त्यातलाच हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. आता हा उपाय कशासाठी करायचा ते जाणून घेऊया. तर बघा, बऱ्याचदा राहू केतू जर खराब असतील किंवा शनी साडेसाती आपल्याला चालू असेल ना, तर होतं काय की आपल्याजवळ येणारं जे सुख आहे ते देखील आल्या पावली परत जातं किंवा आपली आर्थिक अडचण आहे ना ती असं वाटतं की आता सुटेल, परंतु शेवटच्या क्षणाला अशी काहीतरी अडचण येते आणि आपण पुन्हा त्या चक्रामध्ये अडकत जातो. जर असं होत असेल, अशा समस्या तुम्हालाही जाणवत असतील तर तुमच्या पत्रिकेतील हे ग्रह शांत करणं गरजेचं आहे आणि हे ग्रह शांत करण्यासाठी छोटे छोटे उपाय करणं देखील गरजेचं आहे. तर आजचा जो उपाय आहे तो त्या ग्रहांना शांत करण्यासाठीच आहे. तुमच्यावर शनिदेवांची कृपा होण्यासाठी, त्यासोबतच राहू केतूच्या दोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी, तसंच पत्रिकेत जर कालसर्प योग असेल तर त्यापासून देखील मुक्तता मिळण्यासाठीच आजचा उपाय आवश्यक ठरणार आहे. तर बघा, आता ज्यांना साडेसाती नाही त्यांनी करावं का, तर हो, आवर्जून करावं. कारण कुठलाही ग्रह जर आपला मजबूत होत असेल तर नक्कीच त्याचा चांगलाच परिणाम आपल्या जीवनावर होत असतो, हे लक्षात घ्या. तर बघा, उपाय काय करायचा, काळे तीळ. काळे तीळ तुम्ही बघितले असतील, तुमच्या घरातही असतील, नसतील तर घेऊन या आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला ते तीळ थोडेसे टाकायचे आहे आणि त्या पाण्याने अंघोळ करायचे आहे. बघा, ह्या छोट्याशा उपायाने आपल्याला बरेचसे प्रश्न मार्गी लागतात. जसं की आपली साडेसाती चालू असेल तर शनीची जी अवकृपा आहे ती कमी होण्यासाठी मदत होते, राहू केतूच्या दुष्परिणामापासून मुक्तता होते, त्यासोबतच कालसर्प दोष असेल तर त्यापासून मुक्तता होते. यासोबतच प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी देखील हा एक उपाय अतिशय प्रभावी असा मानला गेला आहे. तर नक्कीच तुम्ही हा छोटासा उपाय करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. या व्यतिरिक्त काळ्या तिळाचे अजून भरपूर उपाय आहेत, ते आपण नक्कीच दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. त्यातला सगळ्यात पहिला म्हणजे तुमच्या घराजवळ जर कुठे शिवशंकराचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं, त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि हे पाणी आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप मात्र चालू ठेवायचा. याने देखील पितृदोषापासून मुक्तता होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यासोबतच एक छोटासा अजून एक उपाय सांगते, तो असा की नदीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ प्रवाहित करायचे आहे. याने देखील आपली कर्जाची समस्या असेल तर ती सुटण्यासाठी मदत होत असते. या व्यतिरिक्त तुम्हाला जर प्रत्येक कामात अडचण येत असेल, मग तुम्ही विद्यार्थी असू द्या, तुम्ही नोकरदार असू द्या, तुमचा व्यवसाय असू द्या किंवा तुम्ही एका म्हणजे गृहिणी असू द्या, जर तुम्हाला असं वाटतं की मी कुठलंही काम हाती घेतलं की त्यात यशच मिळत नाही, तर हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येला जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही कुठल्याही शनिवारच्या दिवशी देखील हा उपाय करू शकता. करायचं काय, तर एक काळा रंगाचा कपडा घ्यायचा, रुमाल घ्यायचा. त्या काळ्या रुमालामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि काळे उडीद बांधून घ्यायचे आणि हा जो रुमाल आहे ना तो एखाद्या गरीबाला दान करून टाकायचा. जर तुम्हाला ते करणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या झाडाखाली जरी या वस्तू ठेवून दिल्या तरीही चालणार आहे, परंतु शक्यतो कुणाला तरी गरजू व्यक्तीला हे दान करण्याचा प्रयत्न करा. असं केल्याने देखील तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या संपण्यासाठी मदत होत असते आणि तुमच्या वाटेत जे काही अडथळे निर्माण होत असतात ते दूर करण्याचं काम हा छोटासा उपाय करत असतो. तर स्वामी भक्त हो, काळ्या तिळासंबंधी जे काही छोटे छोटे उपाय होते ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जसं जमणार आहे तसं आवर्जून करून बघा. त्यासोबतच अंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकायला विसरू नका. तर स्वामी भक्त हो, अमावस्येसंबंधी नेमकं कुठली कामं करावी, कुठली करू नये यासंबंधीचा देखील आपल्या चॅनलवर लवकरच व्हिडिओ येणार आहे. तो बघण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचेल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर रोजच्या रोज येत राहा. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.